सोमवारी रात्री करमाळा तालुक्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली. यावेळी ठिकठिकाणी पाणी साचल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण झाला. ओढ्या नाल्यांना नदीचे रूप आल्याने रस्त्यावरून पाणी वाहत होते. करमाळा शहरातही देवीचा माळ, कुंभारवाडा अशा भागात रस्त्यावर पाणी आल्याने नागरिकांना ये जा करण्यासाठी अडचणी निर्माण झाल्या होत्या. परंतु करमाळा शहरात वेगवेगळ्या भागातून वेगळी रस्त्याने जाऊ शकतो, मार्ग काढू शकतो, माणूस घरापर्यंत पोहोचू शकतो. परंतु ग्रामीण भागातून एकाच रस्त्यावरून सदरची वाहतूक होत असते, त्यामुळे दुसरा पर्याय नसल्यामुळे त्याच रस्त्यावरून जावे लागते. अशा परिस्थितीत आता आपण पाहू शकता, फिसरे ते गौंडरे रस्त्यावर पुलावर पाणी आल्याने नागरिकांना कशा पद्धतीने त्या ठिकाणून जीव धोक्यात घालून जावे लागत आहे. या ठिकाणी पुलाची उंची वाढवावी अशी वेळोवेळी मागणी करूनही अद्यापही त्याकडे लक्ष देण्यात आले नाही. याशिवाय करमाळा तालुक्यातील गुरसुळी भागात जाण्यासाठी पांडवडा या ठिकाणी पुलाची गरज असतानाही मागील 2 वर्षापासून याकडे दुर्लक्ष केले जात आहे. ऑक्टोबर 2022मध्ये या ठिकाणाहून एक व्यक्ती पाण्यात वाहून गेला होता. सदरच्या ठिकाणी रस्ता लहान आणि पुलाची उंची कमी असल्यामुळे पाणी पुलावरून वाहते, तर गुरसुळी भागात राहणाऱ्या लोकांना या ठिकाणाहून ये जा करावी लागते. दुसरा पर्याय नसल्यामुळे याच रस्त्याचा वापर करावा लागत आहे. परंतु मागील 2 वर्षापासून रखडलेल्या या कामाकडे प्रशासन अद्यापही लक्ष देत नाही. त्यामुळे पुढील दुर्घटना घडण्याची वाट पाहतंय का, असा प्रश्न सध्या उपस्थित केला जात आहे. या रस्त्याचे काम मंजूर झाले, ठेकेदाराला कामही दिले अशी माहिती मिळते, पण काम प्रत्यक्षात कधी सुरू होणार आहे, त्याच्याकडे कोण लक्ष देणार आहे, हा मोठा प्रश्न बनला आहे. सध्या आपण पाहू शकता कशा पद्धतीने रस्ता लहान झालेला आहे, उंची कमी आहे, त्या ठिकाणी दगडं पडलेले आहेत, कसलीही सुविधा नाहीत, कसलेही सुरक्षित फलकं नाहीत. कशा पद्धतीने या ठिकाणी पाणी आल्यानंतर माणसांनी, लोकांनी या ठिकाणाहून मार्गक्रमण करायचं आहे, हा मोठा प्रश्न आहे. याकडे आता तरी प्रशासन लक्ष देईल का?